परफेक्ट प्रमाण घेऊन आज आपण खुसखुशीत अशी करंजी तयार केलेली आहे. ही रेसिपी तुमच्यासाठी एकदम सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही देखील घरामध्ये अशी खुसखुशीत अशी करंजी बनवायला शिकाल. त्यासाठी तुम्हाला कणिक कशी मळायची आहे करंजीसाठी, तिला किती वेळ भिजवायची आहे, सारण तयार करण्यापासून ती ते करंजी पॅक करेपर्यंत आपण सर्व माहिती सांगितलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. करंजी बनवण्यासाठी इथं आपण मैदा घेतलेला आहे. मैदा घेताना ना आपण वाटीने घेतलेला आहे. एक वाटी एवढा आपण मैदा घेतला. मैदा घेतल्यानंतर मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहू नये म्हणून आपण मैदा चाळून घेतला. आणि करंजीला थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपल्याला ना त्याच्यामध्ये दोन चमचे एवढा रवा मिक्स करायचा आहे. रवा पण आपण चाळून घेतला. चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलं. आणि आता आपल्याला तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. एक चमचा तूप आपण गरम करून घेणार आहे. जर तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी ना दोन चमचे एवढं तेल पण घालू शकता. तेल घालून पण तुम्ही मैदा मिक्स करून घेऊ शकता. इथं आपण तूप घालून मैदा मिक्स करून घेणार आहे. मैदा आता आपल्याला ना तुपामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा आपण मैदा तुपामध्ये चांगला मिक्स करून घेऊ ना तेवढी आपली जी करंजी आहे ना तेवढीच ती खुसखुशीत आणि त्याला एक क्रंची असं टेक्स्चर असणार आहे. त्याच्यामुळे आपण मैदा चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता इथं बघा आपल्या मैद्याची मूठ तयार व्हायला लागलेली आहे, म्हणजे आपला मैदा चांगला मिक्स झालेला आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच आपण नाही जास्त पाणी घालून घ्यायचं, असं थोडं थोडं पाणी घालून आपण ना करंजीचं पीठ मळून घेणार आहे. आता इथं बघा आपण थोडं थोडं पाणी घालत असं आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण करंजीचं मळून घेतलं बघा. आता करंजीचं जे पीठ आहे ना ते आपण घट्ट मळून घेतलेलं आहे. आता पीठ थोडंसं आपल्याला हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हाताने चांगलं करंजीचं पीठ मळून घेता ना तेवढी आपली जी करंजी आहे ना ती खुसखुशीत अशी होते. त्याच्यामुळे इथं आपण ना एक चार ते पाच मिनिट मी पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि नंतर मग त्याच्यावरती ना थोडंसं असं हाताला पाणी लावून कणकेला लावायचं, म्हणजे कणिक चांगली भिजते. नंतर मग त्याच्यावरती झाकण ठेवून अर्धा तास एवढी आपली कणिक भिजते तोपर्यंत आता आपण सारण तयार करून घेऊया. सारणासाठी कढईमध्ये आपण एक चमचा पहिल्यांदा खसखस भाजून घेणार आहे. करंजीमध्ये ना खसखस घालायची, त्याच्यामुळे जी आपली करंजी आहे ना ती चवीला खूप छान लागते. त्याच्यामुळे आपण इथं एक चमचा एवढी खसखस लो फ्लेमवरती भाजून घेतली.
खसखस भाजल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये ना अर्धा चमचा एवढं तूप घालायचं आहे. जास्त नाही, फक्त अर्धा चमचा तुपामध्ये आपल्याला ना हे ड्रायफ्रूट ना थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण पिस्ता, काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. काजू बदाम आपण बारीक करून घेतलेलं घेतलेलं आहे, ते आपल्याला थोडंसं ना भाजून घ्यायचं आहे. आणि भाजताना थोडंसं लो फ्लेमवरती भाजायचं, त्याच्यामुळे जे ड्रायफ्रूट आहे ना ते छान असं भाजलं जातं आणि करंजीमध्ये खाताना पण छान लागतं. त्याच्यामुळे आपण इथं लो फ्लेमवरती एक दीड मिनिट चांगलं भाजून घेतलं आणि नंतर बघा मी एका प्लेटमध्ये ना सगळं ड्रायफ्रूट काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला ना वाटीने एक वाटी खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. आपण इथं ना सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचा किस आपण केलेला आहे, ते आपण भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना ना आपल्याला ना लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. म्हणजे लो फ्लेमवरती जर आपण खोबरं भाजून घेतलं ना तर कुरकुरीत होतं आणि नंतर मग हाताने पण आपल्याला ते बारीक करता येतं. त्याच कढईमध्ये आता आपण दोन चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर मगच आपण इथं एक वाटीना रवा घेतलेला आहे बारीक असा. रवा घेताना ना बारीकच घ्यायचा करंजीसाठी आणि तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि भाजताना आपण लो फ्लेमवरती भाजून घेणार आहे आणि तूप कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि नंतरच मग त्याच्यामध्ये रवा घालायचा. त्याच्यामुळे काय होतं, रव्याला एक छान वास बसतो तुपाचा आणि करंजीमध्ये खाताना रवा छान लागतो. त्याच्यामुळे आपण कडकडीत तुपामध्ये रवा भाजून घेतलेला आहे. आणि आपल्याला रवा ना भाजताना लो फ्लेमवरतीच भाजायचा आहे सात ते आठ मिनिट, तरच आपला जो रवा आहे ना तो छान असा भाजला जातो. जेवढा आपण ना लो फ्लेमवरती रवा भाजून घेऊ ना तेवढा रवा काय होतो, एकदम हलका होतो आणि पचायला सुद्धा तो हलका जातो. त्यामुळे इथं बघा आपण ब्राऊन कलर येईपर्यंत सात ते आठ मिनिट एवढा रवा भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करून नंतर बघा आपण हा रवा ना थंड करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला ना खसखस घालायची आहे सारण तयार करण्यासाठी. आणि इथं आपण जे ड्रायफ्रूट घेतलेलं आहे ना तेही घालून घेतलं. आता खोबरं आपण जे क्रंची करून घेतलेलं आहे ना ते हाताने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही मिक्सरवरती पण बारीक करून घेऊ शकता. इथं आपण वाटीला थोडीशी कमी बारीक करून घेतलेली साखर घातलेली आहे. आपण मिक्सरवरती बारीक केली होती तीच साखर आपण इथं सारणामध्ये घालून घेतलेली आहे. आता फ्लेवरसाठी आपल्याला एक चमचा एवढी विलायची पावडर घालायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, सारणाला एक छान वास बसतो आणि सारण खाताना छान लागतं. त्याच्यामुळे आपण फ्लेवरसाठी विलायची घातलेली आहे. आणि इथं बघा आपण खोबरं पण हाताने थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, तेही आपण सारणामध्ये घालून घेतलं. सारण आपलं ना आता तयार झालेलं आहे.
अर्धा तास एवढी ना कणिक आपण इथं भिजवून घेतलेली आहे. आता आपण झाकणही काढलेलं आहे. आता आपण चेक करूया कणिक चांगली भिजलेली आहे की नाही. कणिक पण बघा छान भिजलेली आहे. भिजल्यामुळे त्याच्यामध्ये एक चिकटपणा पण तयार झालेला आहे. दोन ते तीन मिनिट आता आपण ही मळून घेणार आहे. मळून नंतर मग आपल्याला पेढे एवढे ना कणकेचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत करंजीसाठी. जास्तही नाही मोठे करायचे, एवढे पेढ्या एवढे बारीक बारीक ना गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला करंजीसाठी. इथं आपण पहिला करून घेतला, नंतर दुसरा पण आपण चांगला तळहातावरती मळून दुसराही करून घेणार आहे. याच पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेणार आहे. आणि इथं लाटण्यासाठी ना पोळपाट घेतलेला आहे आणि पारीला लावण्यासाठी आपण एका वाटीमध्ये पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये आपण पारी गुळवून घेतलेली आहे. आता आपल्याला लाटून घ्यायची आहे पुरी. आणि पुरी लाटताना ना करंजीसाठी एकदम हलक्या हाताने पण लाटायची आणि लाटताना ना मध्ये थोडीशी जाड ठेवायची आणि ज्या कडा आहेत ना त्या एकदम पातळ अशा लाटून घ्यायच्या. त्याच्यामुळे आपली जी करंजी आहे ना ती तेलामध्ये गेल्यानंतर फुटत नाही. त्याच्यामुळे बघा इथं आपण जी पुरी लाटलेली आहे ना ती अशी एकदम पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तिचे तुम्ही काठ पण बघू शकता, एकदम पातळ असे आपण केलेले आहेत. करंजी करण्यासाठी इकडं आपण साचा घेतलेला आहे. आज आपण सगळ्या करंजांना साच्यामध्ये करणार आहे, कारण करंजा पण पटपट होतात साच्यामध्ये, त्याच्यामुळे मी इथं साचा घेतलेला आहे. आता साच्यावरती आपण ना पुरी टाकून घेतलेली आहे. पुरी टाकून मध्य साईडला थोडंसं आपल्याला ना जो साचा आहे ना तो थोडासा बेंड करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मध्यभागी सारण भरायचं आहे. आता इथं बघा आपण चांगले दोन चमचे आणि वरती थोडंसं मी सारण घेणार आहे. भरपूर सारण भरायचं तरच करंजी खाताना छान लागते. सारण भरताना जी कडा आहे ना त्या कडाला आपल्याला पाणी नीट लावायचं आहे. त्याच्यामुळे जी आपली करंजी आहे ना ती तेलामध्ये गेल्यानंतर फुटत नाही. त्याच्यामुळे आपण करंजीला नीट पाणी लावून पॅक करून घेतलेली आहे. पॅक केल्यानंतर साचा थोडासा आपल्याला दाबून घ्यायचा आहे आणि जी एक्स्ट्राची कणिक आहे ना ती आपण काढून घेतलेली आहे. आणि नंतरही थोडासा आपण दाबून घेतला आणि आता आपण करंजी बाहेर काढून घेणार आहे. तर बघू शकता एकदम मस्त अशी आपली पहिली करंजी तयार झालेली आहे. छान होतात साच्यामध्ये करंजा. दुसरी पण ना आता आपण करंजी तयार करणार आहे. त्यासाठी ना पुरी आपण साच्यावरती ठेवून घेतली. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण सारण भरून घेणार आहे. इथं आपण दोन चमचे फुल भरून सारण भरलेलं आहे. दोन चमचे सारण भरायचं म्हणजे करंजी खातानाही छान लागते. सारण असलं तरच करंजी खायला छान लागते. त्याच्यामुळे आपण दोन चमचे एवढं सारण भरून घेतलेलं आहे. पाणी लावून आता आपल्याला काय करायचं आहे, जी पुरी आहे ना ते वरच्या साईडला थोडीशी उचलून घ्यायची आहे आणि साच्यामध्ये इथं पॅक करून आपल्याला साचा दाबून घ्यायचा आहे. साचा दाबल्यानंतर ज्या वरच्या साईडची कणिक आहे ना तीही आपण काढून घेतलेली आहे.
आणि बघा आपली जी करंजी आहे ना ती एकदम छान अशी तयार झालेली आहे दुसरीसुद्धा. याच पद्धतीने ना आपण सर्व करंज्या तयार करून घेणार आहे. ताटामध्ये इथं आपण दहा ते अकरा ना करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता करंज्या आपण तळून घेऊया. त्यासाठी इकडं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जे तेल गरम करून घेतलेलं आहे ना करंजीसाठी ते आपण ना लो टू मिडियम फ्लेमवरती पहिल्यांदा चार मिनिट एवढं तेल गरम करून घेतलं आणि नंतरच मग त्याच्यामध्ये आपण इथं बघा करंज्या सोडून घेतले घेतलेल्या आहेत तेलामध्ये. तेलामध्ये सोडल्यानंतर एक साईडनी थोड्याशा आपल्याला त्या तळू द्यायच्या आहेत. तळल्यानंतर मगच आपण झाऱ्यानी बघा इथं दुसऱ्या साईडनी करंजी पलटवून घेतोय. करंजी तळत असताना जर करंजीची थोडी जर साईड तुम्हाला कच्ची वाटत असेल तर लगेच आपल्याला ती करंजी झाऱ्याच्या साहाय्याने ना पलटवून घ्यायची आहे आणि तळून घ्यायची आहे. तरच ज्या आपल्या करंज्या आहेत ना त्या छान अशा तळल्या जातात आणि छान तळल्या की त्या खाताना पण छान लागतात. त्याच्यामुळे आपल्याला ना सात ते आठ मिनिट गॅसची फ्लेम लो ठेवून ना लो टू मिडियम ठेवून ह्या करंज्यांना तळून घ्यायच्या आहेत. सात ते आठ मिनिट ना करंजी आपण इथं लो टू मिडियम फ्लेमवरती तळून घेतल्यामुळे करंजीला कलर पण बघा किती छान असा ब्राऊन आलेला आहे. असा कलर आला की आपली करंजी तळून झालेली आहे. नंतर मग आपल्याला ना ती झाऱ्याने एखाद्या जाळीमध्ये काढायची आहे. म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते जाळीमधून खाली जातं, त्याच्यामुळे इथं आपण करंजी जाळीमध्ये काढून घेतली. बघू शकता एकदम मस्त अशा आपल्या करंज्या झालेल्या आहेत. आता आपण ना एखाद्या घमेलामध्ये ह्या करंज्या काढून घेऊया. दुसऱ्यांदा पण आपण ना तेलामध्ये इथं करंज्या तळून घेणार आहे आणि करंज्या तळताना आपण ह्या पण करंज्या लो टू मिडियम फ्लेमवरतीच तळून घेणार आहे, तरच आपली करंजी छान अशी तळली जाणार आहे. तेवढीच ती खाताना सुद्धा एकदम छान अशी लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरती सात ते आठ मिनिट ही पण करंजी तळून घ्यायची आहे. करंजी तेलात तळत असताना करंजीमधून बघा कधी कधी सारण बाहेर येतं, कारण काय होतं माहिती आहे का, ती करंजी नीट पॅक झालेली नसते, त्याच्यामुळे सारण बाहेर येतं. आणि तुम्ही जर करंजी नीट पॅक करून घेतली ना तर करंजीमधून सारणसुद्धा बाहेर येत नाही. त्याच्यामुळे आपण इथं करंज्यांना नीट पॅक करून घेतलेल्या आहेत. आणि लाटताना पण ना जी पुरी आहे ना ती मध्ये थोडीशी जाड लाटून घेतली होती आणि ज्या कडा आहेत ना त्या एकदम पातळ लाटून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे आपल्या करंजीमधून ना सारण तेलामध्ये पसरलेलं नाही. सर्व करंज्या आपण ना इथं तयार करून घेतलेल्या आहेत. एकदम मस्त अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तेवढ्याच त्या ना खुसखुशीत अशा झालेल्या आहेत आणि खायला ना एकदम छान लागतात ह्या करंज्या. तुम्ही देखील या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला मी एक ना पुढं करंजीसुद्धा तोडून दाखवणार आहे. एकदम मस्त अगदी खुसखुशीत आपली करंजी तयार झालेली आहे.
आणि आता महालक्ष्मीचं आगमन होत आहे, त्यावेळी देखील आपल्या घरामध्ये फराळ बनवत असतात, त्यावेळी देखील तुम्ही अशी करंजी बनवू शकता. एकदम मस्त ही करंजी तयार होते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.